पुण्यातील तळवडे I T park परिसरातील डाऊनटाऊन हॉटेलच्या मागील मोकळ्या जागेमध्ये बुधवारी सकाळीच्या सुमारास एक महिला आणि पुरुषाचा मृतदेह सापडल्याची घटना समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली. विवाहबाह्य संबंधातून पतीनंच पत्नी आणि तिच्या प्रियकराची हत्या केल्याचा आरोप आहे. पुण्यातच जुन्नर येथील तलाठी आणि महाविद्यालयीन तरुणीच्या आत्महत्येची घटना ताजी असतानाच दुसऱ्याच दिवशी असा प्रकार घडल्यानं खळबळ माजली आहे. मंगला टेंभरे आणि जगन्नाथ सरोदे अशी खून झालेल्या दोघा जणांची नावे आहेत. देहू रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. तसेच प्राथमिक तपासात दोघांचाही खून झाल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी पोलिसांनी ठेकेदार दत्तात्रय साबळे याला संशयित म्हणून ताब्यात घेतलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगला आणि जगन्नाथ हे तळवडे परिसरात वास्तव्यास होते. मात्र आज सकाळच्या सुमारास स्थानिक नागरिकांना मोकळ्या जागेत या दोघांचे मृतदेह आढळून आले. याबाबत नागरिकांनी तातडीने पोलिसांना कळवताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले असून खुनाचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांचे जबाब आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे तपास सुरू केला आहे.